असा
दुनियाचा बाजार.
तर डबा फोडतात आपला पोपटी लावण्यासाठी. पहिले डबा फोडून घ्यायचा आहे. बघा किरण बेडके डबा फोडतात. शेंगा आहेत, रताली सुद्धा आहेत. हे बघा वालाच्या शेंगा आहेत, त्यानंतर तुरीच्या शेंगा आहेत. हा आपला चिकन मिक्स केलेला आहे, तो त्यात टाकायचा. बघा शेंगा आणल्यात, हे बघा शेंगा कशा बऱ्या पहिले सर्व साईडला महामरूट लावून घेतलाय. तिकडे बघा डबा फोडतात, त्या साईडला डबा फोडणे चालू आहे. आणि आता बघा त्याच्या शेंगा टाकल्यात, कशा पद्धतीने आता पोपटी लावते बघा अमोल आमचा एक नंबर डबा भरतो तो. शेंगा पहिले शेंगा भरून घ्यायच्या त्याच्यात. बघा मित्रांनो भांबरूट व्यवस्थित लावून घ्यायचा, जेणेकरून करपत नाही डब्याला. चारी साईडनं भांबरूट व्यवस्थित लावायचा. बघा आता लावते. बघा मीठ टाकतोय तो, मीठ पण व्यवस्थित टाकून घ्यायचा.
हे काय करू परेश?
तू हे कुठे रताल कुठे रताल रताल दे
हे बघा चिकन टाकला त्याच्यात अर्धा. बघा हो
बाय, ती रताल दे आणि मग देते.
चिकन टाकलेला आहे पर वरती परत तो शेंगा टाकतोय. बघा शेंगा पण टाकून घ्या.
हे तुझे हे टाकलेस का रे? रताल टाकलीस त्यात?
नाही
मके कुठे आहेत? अर्धे मके कुठे आहेत?
हे बघ मग
दे माझं.
शेंगा टाकून घ्या पण टाकतो आम्ही. रताली पण कटिंग चालू आहेत.
ए, खाली खाली खाली.
हे बघा शेंगा टाकलेल्या आहे, मटारच्या शेंगा.
ठीक आहे.
हे बघा मके, मके सुद्धा टाकतो आम्ही त्याच्यात.
अरे जाम आहे, वाट लावशील तिथं.
मका तोडून घ्या.
तू ह्याच्यात तयारी कर, मी बाकीचं बघते.
हा बघा मके टाकलेले आहेत, रताली टाकलीत. आणि बघा काव्याने अंडी सुद्धा आणलेली आहेत.
नाही मिसळ घ्या.
शेंगा अंडी टाक अमोल, ती बी ह्याच्यात आहेत, ती बी बघ अंडी ह्याच्यात. मीठ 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 टाका, अंडी टाका. वावा वा वावा एकदम टाकायला लागतं, चव एकदम भारी येते वाव्याने.
तू विचार कर, घरात असून पण टाइम नाही या हातात त्यांची पोपटी नाही झाली तो पाणी.
बघा अंडी नाही बघा, आता डबा पूर्ण झालाय भरला. तर पूर्ण वरून एकदम फिट करायचा, पॅकिंग व्यवस्थित, वाफ जाता कामा नाही. हा आमचा अमोलचा एक नंबर लागतं पोपटी बनवण्यात, एक नंबर डबा भरतो तो, अजिबात करपणार नाही. आणि इकडे आमचे किरण बेडेकर बघा स्वतः राहतारे खातात पण आणि कापतात पण. बघा हा मके बघा कसे कापतात ते. अमोल झाला डबा फुल एकदम. हा बघा एक डबा पूर्ण भरून झाला, आता दुसरा पण आम्ही भरतो. मित्रांनो आता तिकडनं अमोल कलशी घेऊन येते पाण्याची, आणि तिकडे किरण माझा मित्र आहे, अमोल आहे आणि महेश आहे सुद्धा. ते बघा आता हे इकडे घेऊन येतात. आणि हे बघा इथं आपले डबे आहेत तिथं, हे बघा हे डबे आपल्याला भरले, दोन डबे भरून ठेवलेत तुम्हाला दिसतात. तर आता आपल्याला ह्या ठिकाणी पोपटी लावायची, त्यासाठी आपण फाटी आणायला चाललो. तर चला जाऊया. ही बघा ही आपल्याला लावण्यासाठी फाटी न्यायची आहेत आता तिथं पोपटी लावायला.
हे बघा आता
मित्रांनो ही बघा आता आपण फाटी आणलेली आहेत आपल्या पोपटी लावण्यासाठी. ही बघा किती फाटी आहेत, ही सर्व फाटी आपल्याला लागणार आहेत. हे सर्व फाटी घ्यायची आणि व्यवस्थित लावून घ्यायचा. मग तुम्हाला दाखवतो पोपटी लावून. पहिले मित्रांनो बघा खाली पेंड्या टाकून घ्यायचा आणि मग त्याच्यावर डबे ठेवायचे. बघा अशा प्रकारे तयारी चालू आहे. हा बघा हा डबा उप उपडा मारायचा, हे लक्षात ठेवायचा.
दोन्ही बाजूला ना
डबा उपडा मारायचा, असा उलटा ठेवायचा नाही, जर उलटी साईड असेल ती वरची साईड खाली टाकायची. हां हे बघा कसे लावलेले आहेत बघा, दोन डबे लावले आहेत. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आज भारी व्हिडिओ होणार आहे. पोपटी कशी लावायची तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी, एक नंबर पोपटीमधला चिकन शेंगा लागतात. बघा त्यानंतर आपण जे आणलेले आहेत ते झाडं फाटी ती लावून घ्यायची व्यवस्थित. बघा लावताय, हे पोपटी व्यवस्थित होणार ना किरण? हा एक नंबर ना अमोल पोपटी. हा बघा एक नंबर करणार आहेत आमचा अमोल खूप आहे, सर्व प्रकारचे त्याला आता जेवण वगैरे बनवताना. आणि हे आमचे किरण बेडेकर आहेत ना, हे मेहनत मेहनत जामच घेतात, आम्हाला कुठला काम करून देत नाही. बघा बघा कशा लावतात, सर्व फाटी व्यवस्थित लावून घ्यायची. तिघे तिघे तयारी लागलेत. कल्पेश पाटील व्यवस्थित झाली पाहिजे. ते बघा लावतात तिघे तिघे, बघा सर्व लावून झालेलं आहे. हे बघा व्यवस्थित लावून घ्यायची फाटी. मित्रांनो पेटवलेली आता पोपटी आपली पेटवलेली आहे. ही बघा आग बघा कशी.
धकच लागायचे ना.
ही बघा पेटलेली आहे आपली.
हे काय
अहो ह्या चुकल चुकतील
टाका फाटी फाटी फुल टाका फाटी. बघा मित्रांनो फाटी फुल टाकायची आहे.
हे
हे बघा
नाही फाटी फुल
आरतीवर टाकायचे ना
पेटवलं आहे. आता मस्तपैकी आपण दहा पंधरा मिनटं वाट बघायची
आता करा तुम्ही क्लिअर. त्या ह्याने जास्त आणले ना
आपल्या आपल्याचे नाही
आणि त्यानंतर आपण बघूच.
तिकडनं पेटवा ह्या साईडनी पण.
नाही पेट्रोल बरोबर एकच टाकायचं, दोन्हीकडनं लय त्रास होता.
हे बघा
अरे नाही, दोन्ही कडनं घ्यायचं काय मजा करायची बोलून दोन्ही कडनं घ्यायची.
कशी
मग
पुऱ्यात वाढले तो खायचं
ही आता परफेक्ट होईल.
ए टाकू नको आता.
एक नंबर पेटलेली आहे.
हे महेश आता काहीच नको महेश.
बघा मित्रांनो पोपटी पूर्ण पेटलेली आहे.
महेश आता ओके.
आता एक नंबर होईल. आता थोड्याच वेळात आपण काढणार आहोत.
आता कल्पना आहे. हा
बघा मित्रांनो आता काढतात.
नाही का तुझ्या तिकडे गेला काय?
हा झालेला
मी नाही बोलत तिकडे एवढा टाकला
बघा बघा तयार झालेली आहे.
तिकडनं तिकडनं
काय म्हणजे मूड पण नव्हता. जाऊ दे. त्यामुळे ह्याने रात्री घेतला, ह्याने शांत बाईक घेऊन दिला.
बघा एक डबा काढलेला आहे.
बोतल काय आणलं
ते परेश मला विचारते हो, रात्री आता का नाही तुझं किरण फोन
कोण तो नाही बोललेला.
विचार बोला मला रात्री.
अरे त्याला तू आता
बघा
ए पीएनपी
पोपटी झालेली आहे एक नंबर.
झालीच तर चिकन काढले
उलटून बघायचं ती बघा अंडी वगैरे झाले झाले
झाले ना.
झाले अमोल.
रताली पण आणली, मक्के आणले.
पक्की झाले का रे अमोल बी?
बघा तर
दाम पहिले बघतोय.
तेच बघतो.
रताली मके गरम करून येते बघ.
हे बघ,
थोडी व्हाय पाहिजे.
नाही झालं.
हा ते चेस करा.
नाही रे, मग करत
ते तेच करतोय.
बघा झाली, कच्ची आहे.
अरे
हम्म.
चला आग साईडची सगळी काढून घ्या.
बाहेर फेक ना,
ती पुरी पुरी तिकडे जाऊ दे.
आग बाहेर काढतो हे.
पुरी साईडला पुरी.
पण तिला अमोल धक लागलेला आहे ना.
हो
अरे ती होईल दाखव.
मग हाव दे भाई, भाई तशीच राहते.
मग तिला जराशी राहू दे हो.
पहिले जरा आग काढ साईडला, आग
एकदम झालेली आहे.
हे राहू दे इकडे
तुझी राहू दे.
चला ती गोंती कुठे? गोंती ही गोंती बतायचा डबा.
पण थोड्या वेळ काढ नसते ती करपली ना त्याला पडायला.
काय खरं पाहिजे ना यायला
हा मग तेच मी बोलतो.
ते हा कोणता कसला आहे?
लावायची तर चांगली.
सगळ्यांच्या हिशोबाने चालू बियर.
काय माहिती म्हणजे आम्हाला इथं पॅक नाही बरी पण
ही बघा तयार झालेली आहे पोपटी आपली.
मग इकडेच होतो, इथं बस.
ए महेश कोण
बघा सर्व मित्र
महेश कुठे आहे?
महेश
बसलेले आहेत.
नाही,
इथे चल,
इथं बसू इथं बसल.
तुम्ही बसा, मी जायचं जोडीदार.
महेश घेतस? महेश घे चल एक.
मी आम्हाला बियर आणल्यात मी.
तू इकडे ये हो. तू काय तुला
ये महेश एक घे चल.
हे बघा मित्रांनो
किरण तिकडे शेंगा करपलंय नाही बरोबर झाली.
नाही बरं झाले मस्त.
बरोबर आहे बरोबर. चल घे चल घे.
उलटा कशाला करतो तसं?
करपली रे ही.
हे उलट का नाही
हा आता नेमकीच टाक फक्त जास्त पुरी वतू नको.
करपू दे करपू दे, एक नंबर झाली असेल.
काय मजा नाही का तिला?
कोणती कुठे आहे?
थोडी अर्धी होत अर्धी होत
उगी रट नको बाया.
नवीन
मी
नवीन पोपट,
पोपटा नाही, नवीन पोपटा नाही नाही
ऐकवते नाही, मी ऐकवते.
तो नवीन पोपट आपण आता असा बोलतो का ना, जर त्याच्यावर बोलायला गेलो ना त्या ह्याच्यामध्ये
हा
नाही जा.
अरे कसला वाटत ऐकायला तो त्याच्यावर नाचला तो तो बोल ना भाई एक नंबर म्हणून.
जाम उंच का नाही तो आणि नाही उंच ह्याच्यामध्ये भरपूर.
थोडीशी टाक, जास्त टाकू नको पहिले.
करत काही
आल्या चांगलं कॅमेरा झालं गेलं.
बरोबर.
नाही बरं
इकडे होते. बस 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 घे बस.
टाक टाक थोडी टाक. बदल.
तर मित्रांनो, ही बघा आपली पोपटी तयार झालेली आहे.
आपल्या इकडं दे.
ही बघा एक नंबर.
अरे ते संजयला बोल ना जराशी टाक हो.
हे बघा अंडी, रताली वगैरे आहेत.
बस.
बरोबर आहे ना, तिला आग लागली ना.
हा बरोबर आहे.
बघा चिकन सुद्धा आहे.
मटन मध्ये टाकला.
एक नंबर.
गप्पा रे, आता यायला आता नंतर फोन करीन.
थोडी पचकी झाली.
हा.
थोडी पचकी.